नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे, काय म्हणतात? गुड मॉर्निंग सगळ्यांका. तर आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत असा आणि येवा कोकण आपलं असं कोकणात सगळ्यांचं स्वागत असा आणि तुमचा माझ्या व्हिडिओ स्वागत असा. तर आजची व्हिडिओ बनतली आहे cricket वर. आज बघा टी शर्ट आहे जरा. आज आमचे I P L चालू झाले. I P L नाही, K P L, Kunkavale premier league. जसं I P L असं तसंच आमचे प्रीमियरचे चालू झाले. तर आम्ही आता इलाव संघमालक आमचे सिद्धेश पोल यांच्या घरी आलेलो आहोत टी शर्ट घेण्यासाठी. तर आता नऊचं टायमिंग दिलेलं होतं आमका, हेच वाजले सव्वा नऊ, सव्वा नऊ नाही साडेनऊ झाले. तसे अजून कोणी इलेले नाही तिकडे. तर आम्ही आता तिकडे जाणार, पवारवाडीत आमचे मॅची चालू आहेत. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ cricket च्या माध्यमात होणार आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आता तिकडे जातो, तर बघूया कशी होणार आजची व्हिडिओ, कशी होता काय. तर व्हिडिओ सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. आणि आमची टी शर्ट कशी वाटली सांगा. आमचे संघ मालक जरा तयार होतात, त्यांना घेऊन आता आम्ही पी ग्राउंडवर जाणार आहे. ग्राउंडवर आता उद्घाटन वगैरे होणार आहे, सगळे येणार आहेत. आज काहीतरी आमचे तीन मॅची आहेत. पहिला राऊंड आमचा समर्थ स्पोर्ट म्हणून आणि त्याच्या आमच्या विरुद्ध टीम आहे दुर्गा दुर्गा स्पोर्ट. म्हणजे गावातलेच सगळे आम्ही एकत्र येऊन चार टीमी बनवून आम्ही खेळत आहोत. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ कशी वाटली मग नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक करा. सिद्धेश पो, संघ मालक, समर्थ स्पोर्ट, कुणकवळे प्रीमियर लीग आणि हे आमचे संघ मालक. छत्रपती शिवाजींना पहिला मानाचा मुजरा. आणि हे चाला उद्घाटन वगैरे व्हायचं आहे. आणि हे आजचा बोर्ड आहे आमचा, कुणकवळे प्रीमियर लीग कुणकवळे गाव ग्र गाव मर्यादित ओरम cricket स्पर्धा दोन हजार पंचवीस. प्रथम क्रमांक एक हजार अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न. आणि ट्रॉफी वगैरे आहेत आणि बाकी नियम वगैरे आहेत. आणि संघ मालक आहेत ते सगळं सगळे आलेले आहेत. आता गारणं वगैरे घालून झालेला. आणि ह्या कुणकवळे प्रीमियर लीग ओरम cricket स्पर्धेचे हे सगळे प्लेयर्स वगैरे आलेले आहेत. आता उद्घाटनाला सुरुवात होईल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कुणकवळे प्रीमियर लीग पर्व दुसरे, कुणकवळे गाव मर्यादित ओव्हरआर्म cricket लीग दोन हजार पंचवीस. आज स्पर्धेचा पहिला दिवस आणि आता सर्वप्रथम कुठल्याही गोष्टीची सुरुवात करते वेळी उद्घाटन करणं महत्वाचं असतं आणि त्यासाठी आपल्याला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत ते आज गावातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व,
दत्ताराम पवार.
आपल्या गावातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व श्री दत्ताराम पवार, त्याचबरोबर आपल्या कुणकवळे गावचे प्रथम नागरिक सरपंच मंदार श्री मंदार वराडकर, त्यानंतर सुनील श्री सुनील नाईक आणि बाई पवार. तर आज
हां
तर सर्व खेळाडूंना मी सर्व खेळाडूंना मी सांगू इच्छितो की त्यांनी मंचाच्या समोर येऊन इथे उभं राहायचं आहे. बॅट बॉल वगैरे ठेवा. आता दोन दिवस तुम्हाला तोच खेळ करायचा आहे, त्यामुळे आता बॅट आणि बॉल घेऊन हाती
ए संदीप संदीप
ज्येष्ठ व्यक्तिमत्व श्री दत्ताराम पवार यांना मी विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच मंदारजी वराडकर यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा दीपप्रज्वलन करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी एक जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आपल्या गावचे सगळ्यात ज्येष्ठ व्यक्तिमत्व अगदी प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि एकदम मनमिळाऊ स्वभाव, हसत खेळता स्वभाव ज्यांचा आहे ते म्हणजे दत्तारामजी पवार आणि आपल्या गावचे सरपंच सर्वांना एकदम हाताशी धरून वागणारे मंदारजी वराडकर. त्यानंतर आपण श्री दत्तारामजी पवार आणि मंदारजी वराडकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सगळे प्लेअर इलेले आहेत आता दोन टीमींचे आणि आमचे हर्षद व
तर मी
अरे बोल ना, तू बोल ना माहिती.
हा भेटलो.
सर्व खेळाडूंनी मैदानावर जायचं आहे. मैदानावर आता श्रीफळ वाढून तिथे उद्घाटन होईल.
मंदार का मंदार पुढे राव काय
प्रमोद राणे यांना मी विनंती करतो की त्यांनी मैदानावर जायचं आहे.
मंदार भाई.
सर्वात आधी यष्टांना पुष्पहार अर्पण केला जाईल आणि त्यानंतर तिथे केलं जाईल.
धागेच लागा होय मंदार, धागे इथे लागले तर राहील. धागे धागे बस, हा तसे लागते. Okay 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 okay.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
एक मिनिट, एक मिनिट. हाता हा फोटो फोटो हात इकडून फोटो काढ रे, हात लाव फक्त. इकडून इकडून घे, इकडून घे
त्यानंतर आपल्या गावचे कुणकवळे गावचे सरपंच मंदारजी वराडकर यांच्या हस्ते श्रीफळ
भाई. हे घे, हे घे, हे घे.
श्रीफळ फोडून तेथे उद्घाटन समारंभ पार होईल. कुणकवळे गावचे सरपंच मंदार वराडकर.
जय जय भाई अशी पाचवी रघुनाथा पाच करू नाही तसा पद्मसा असलेले बारा पाच असलेला पुरोगणी चाळो टप्पा तर आज जगात तरुण हुशार मुलग्यांनी आज जो काय खेळ मांडला त्या खेळाचा उद्घाटन होता असा ह्या ठिकाणी तुका धमशीचा बदला पाय ठेवलेला असा हातावर तो राजेपणा घेऊन काही खोटा असा मागे होता लेकरांका खेळाडूंका चांगली प्रशस्ती घेऊन आज त्यांची वाहवा करून कीर्ती अजरामर कर आणि यशस्वी करून बरीच कर.
गणपती बाप्पा
मोरया.
जय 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 बजरंग बली की.
जय.
उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. आजच्या दिवसातील पहिला सामना जो होणार आहे तो म्हणजे दोन्ही बाजूला उभं राहायचं आहे.
मारुतो.
ए फोटो मारे. ए चौकाट टाके पुरा.
अरे वा.
माझ्या फुल टाकलं.
पहिला सामना होणार आहे ओपनिंगचा सामना, उद्घाटन रूपी सामना जो होणार आहे तो म्हणजे दुर्गासपूर विरुद्ध दुर्गासपूर या दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती आहे
पुढं बन मग बोल. हा बोल. अरे रे बाबा माझ्या. कट कट आपलं
हे काय लागला?
मैदानात यायचं आहे आणि दोन खेळाडूंनी
काय घेत?
दोघांचे कॅप्टन कोण आहे? हा कॅप्टन.
मैदानाच्या बाहेर यायचं आहे.
अशा प्रकारे टॉर्च वगैरे उडवून झालेला आहे. फलंदाजीचा धुरा दुर्गा स्पोर्टने सांभाळलेली आहे आणि आमच्याकडे क्षेत्ररक्षण आलेलं आहे. हे आपल्याकडे काय बॅटिंग आहे ना? सॉरी, आमची बॅटिंग आहे, त्यांची फिल्डिंग आहे. तर चला बघूया, सुरुवात करूया कशा पहिले आमचे कोण प्लेअर उतरतात वगैरे काय. आणि आजची ट्रॉफी आहे ते प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक. बॅट बॅट्समन आहे
दुर्गा स्पोर्ट संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः
आणि फिल्डर, बॅट्समन आणि कॅप्टन संघ मालक.
क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे.
आणि आजचे कॉमेंट
कर्णधाराला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. सामना आजचा पहिला दिवस आहे आणि आजच्या दिवस
बबन मिस्त्री आमचं पहिलं प्लेअर. हे दोघ जण जातात आजचे आमच्या संघ मालक. आमच्या या संघ मालकाचा जीव असो नुसतो खालीवर होता. आमच्या बबन मिस्त्री जात आहे. आणि त्याचं नाव काय रे?
संघाच्या
रोहन राणे.
सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे
बबन मिस्त्री आणि रोहन राणे पहिली सलामीची जोडी आमची.
दोन्ही संघाच्या अतिरिक्त खेळाडू
त्याच्यात बाकीचा संघ आमचा इकडे आहे. एका मुंबईवरनं बोलवलेला.
प्लेअर प्लेअर मध्ये थोडस गच्चा क्षेत्ररक्षण. पंचांचा एक डिक्लेअर स्वरूपाची मागच्या बाजूला गेला, जर नेटला लागला बॉल विकेट किपर करून सुटून जर नेटला लागला तर डिक्लेअर स्वरूपात एक धाव दिली जाईल. सामन्याची धाव संख्या झाली आहे ते दोन बॉल पाच रन. षटक आहे चालू पहिलं. गोलंदाजी मार्कवर राहुल गावडे, फलंदाजी मार्कवर आहे तो बबन मेस्त्री आणि खास समर्थ स्पोर्ट्स मध्ये खास मुंबईवरून दाखल झालेले आहेत ते रोहन राणे. नॉन स्ट्राईकवर उपलब्ध आहेत.
एक एक रन घेतला का आता? एक रन.
आजच्या दिवसातला दुसरा सामना चालू आहे. फलंदाजी करत साहिल पवार.
बॉलिंग करूक तुमचे हे काय प्लेअर काय
संघ मालक पाय घासतात.
बंडो असो काय धावता.
आणि दोन धाव ते विश्राम घेतले आपल्याला पुढच्या ओव्हरसाठी.
सुंदर अशी गोलंदाजी केलेली आहे आपल्या संघासाठी. धावसंख्या झालेली आहे ते सहा धावा.
सामना किती? तिसरा सामना ना?
सामना चालू आहे चौथा, आजच्या दिवसातील चौथा सामना.
शेवटचं बॉल काय झाला? संघ मालकाकडून आमका ह्या गावलेले आहेत काय थम्सअपचे बॉटले.
पाण्याची बॉटल दे. तांबियो भरून घ्या तांबियो. सिद्धाच्या खात्यावरती लिहिले आहे का मी पैसे अडीचशे रुपये.
अडीचशे बस. अरे पाचशे
ए नाही देऊ नका ते काय.
ह्यो ह्यो काट आणि ह्यो छाप कोण मागता कोण त्याकच मागा.
सीमारक्षक जे जे सीमारक्षक आहेत त्यांनी सीमारेषेचा ताबा घ्यायचा आहे. बॉल जो जंगलामध्ये बॉल जातोय तो आणण्यासाठी वेळ जातोय.
काय पडलो? सांगतो आम्ही. आपलो काटा.
राहुल गावडे वैयक्तिक अठरा धावांवर खेळत आहेत आणि त्याचा कुठेतरी आता त्यांना सहाव्या षटकामध्ये वापर करून घ्यावा लागेल, कारण पाच षटकं त्यांनी आतापर्यंत तिथे राहून मैदानाची पूर्ण चाचपणी केलेली आहे. त्यामुळे आता या षटकामध्ये त्यांना ती सर्वस्वी जबाबदारी राहुल गावडे यांना घेऊन खेळावं लागेल. त्याचबरोबर
समर्थ स्पोर्ट संघ मालक सिद्धेश कोळ यांचा अशा प्रकारे तिसरा सामना चालू झालेला आहे समर्थ स्पोर्टचा. दोन सामन्यामध्ये विजय मिळवून
तुझा काय आला बाबा?
अशा प्रकारे दुसरी दुसरी मॅच पण आम्ही जिंकलेला असो. ए यांनी चांगली कॅच घेतल्या ना मयुरेश, आणि मग बक्षीस पण घेतल्या. आज जरा शिक
हे बघ बक्षीस माझ्याकडे गेला.
शिक शिक सांग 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 ए सांग तू सांग काय तर.
डोकीतनं मारे माझा वाटला का पुढे पाठी धावता नाही.
अशा प्रकारे दुसरी मॅच पण आम्ही जिंकलेला असो. अजून एक ती तिसरी आहे. आमचा संघ मालक संघ मालक तू थंबस पाजू होय आमका. थंड आहे जास्त.
पोरांना थम्सअप वगैरे पाजत जा.
चालू होतो, सूर्य माथ्यावर इलो, कधी खाली जाय सांगता येत नाही. मनीष पवारांची सुंदर अशी गोलंदाजी.
मागवलेले प्लेअर आहेत शिवशाही स्पोर्ट्स मध्ये. बिनगडी बाद दोन धावा. षटक चाललंय पहिलं.
शेवट
अरुण तेली गोलंदाजी मार्कवर. स्ट्रायकवर आहे मनीष पवार, नॉन स्ट्रायकवर आहे तुळशीदास पार्टे. एक धडाकेबाज फलंदाज अरुण तेली. सुंदर गोलंदाजी करत आहेत ते अरुण तेली. मनीष पवार यांना थोडस चेंडू काही समजलेलं नाहीये आणि चेंडू जातोय तो निर्धाव. धावसंख्या स्थिर. धावसंख्या झालेली आहे ती दोन धावा. बिनगडी बाद दोन धावा. पुढील चेंडू सामना करेल मनीष पवार. संघाला कुठेतरी त्यांच्या जी बॅटिंगची कौशल्य आहे त्यांची ती वापरणं इथे गरजेचं आहे आणि त्याची गरज संघाला आहे. तुळशीदास पार्टे पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू. फलंदाजीमध्ये कुठेतरी कमी पडत होते पण गोलंदाजीमध्ये आपलं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्या संघासाठी. यापूर्वीच्या सामन्यामध्ये सुद्धा अरुण तेली यांनी आपल्या संघासाठी गोलंदाजीमध्ये उत्तम असं आपलं जे कौशल्य आहे ते दाखवलं होतं. आता या सामन्यामध्ये सुद्धा त्यांना तीच गरज आहे. अंधाधुंद फटका आणि करण कदम यांचा एक गच क्षेत्ररक्षण. आई कमळ बघ.
दोन धावा ना.
पुन्हा एकदा हा फटका आणि डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. जिंकण्यासाठी शिवशाही स्पोर्ट्स संघाला एका धावेची गरज.
करणची करणची ओव्हर जरा मागात पडली त्यांका.
सुंदर फटका आणि इथे शिवशाही स्पोर्ट्सने आपलं खातं उघडलेलं आहे आणि आपलं सुपर फोर मधील स्थान जिवंत ठेवलेलं आहे.
कोण तो ह्यो काय तो पप्पू अनिकेत घाडी
हे सांगा
कोणाबरोबरची मॅच होती आमच्या बरोबर.
त्यांनी
कशात दे
मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यायचा आहे आणि अनिकेत घाडीच्या वतीने विनायक इंदुलकर हे
ए फोटो मारे,
ए फोटो घ्या ए मी आम्ही व्हिडिओ आले
फोटो टाका, ए फोटो मारा.
त्याचा स्वीकार करत आहेत. सामना झालेला होतो सुख सुखकर्ता स्पोर्ट्स आणि दुर्गा स्पोर्ट्स यामध्ये सामनावीर घोषित केला नव्हता, तर सामनावीर आहे अनिकेत घाडी.
हा भात
अनिकेत घाडी यांनी आपल्या सामनावीराचं सामनावीराचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. त्यांचं जर कोण प्लेअर अनिकेत घाडी जर नसेल तर त्यांच्या टीम मधून कोणीतरी प्लेअरने येऊन सामनावीराचा पुरस्कार घ्यायचा आहे. त्यानंतरचा सामना झाला होता परी स्पोर्ट विरुद्ध समर्थ स्पोर्ट्स.
ह्याच्यामध्ये कोण
ह्याच्यात जिंकलं ना कोण?
संघ, त्यामध्ये सुखकर्ता संघाने बाजी मारली होती. तिसरा सामना होता शिवशाही विरुद्ध समर्थ स्पोर्ट्स, त्यामध्ये समर्थ स्पोर्ट्स संघाने बाजी मारली होती. चौथा सामना झाला होता सुखकर्ता स्पोर्ट्स विरुद्ध दुर्गा स्पोर्ट्स, त्यामध्ये सुखकर्ता cricket संघाने बाजी मारली होती. पाचवा सामना झाला होता परी स्पोर्ट्स विरुद्ध समर्थ स्पोर्ट्स, त्यामध्ये समर्थ स्पोर्ट्स संघाने बाजी मारली होती. आता शेवटचा जो सामना झाला त्यामध्ये शिवशाही स्पोर्ट्स विरुद्ध दुर्गा स्पोर्ट्स अशी मॅच झाली होती आणि त्यामध्ये शिवशाही संघाने आपली आपण बाजी मारली होती शिवशाही संघाने. उद्याच्या दिवसामध्ये पहिला होणारा सामना आहे सुखकर्ता स्पोर्ट्स विरुद्ध Shivshahi sports.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.